अनन्या प्रदीप केने चिंचपाडा. त्या 6 सुटला आणि 6 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमीसाठी पात्र. 5 गाड्यांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
स्क्रीनवाले आपला प्रॉब्लेम काय हो? सोडा, 7 सोडायचा आहे माग.
ओ समोरचे गाववाले.
गट क्रमांक 7 सुटण्यासाठी सज्ज झाला. 1ला संभाजीनगर फुलशेवरा, 2ला चिंचपाडा, 3ला फुरसुंगी, 4ला सातारा रोड, 5ला भाळवणी, 6ला देगाव पाटेश्वर, 7ला ललगुण, 8ला ओले पनवेल, 9ला अहिल्यानगर, 10ला भंडारमाची.